नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या दिनविशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, तृतीया आणि आज आहे हरतालिका पूजन. आज वराह जयंती आहे. शकसंवत संवत एकोणीसशे सेहेचाळीस, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, पक्ष शुक्ल. आणि आजचा दिनविशेष जो आहे तो आपण पाहूयात. पंधराशे बावीस फर्डिनांड मॅगेलनच्या मोहिमेतील व्हिक्टोरिया हे जगप्रदक्षिणा करणारे पहिले जहाज स्पेनला पोहोचले. अठराशे अठ्ठ्याऐंशी चार्ल्स टर्नरचा एकाच मोसमात दोनशे पन्नास क्रिकेट बळींचा विक्रम. एकोणीसशे एकोणचाळीस दुसरे महायुद्ध, दक्षिण आफ्रिकेने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारलं. एकोणीसशे बावन्न कॅनडातील पहिले दूरचित्रवाणी केंद्र मॉन्ट्रियल येथे सुरू झाले. एकोणीसशे पासष्ट पहिल्या भारत पाकिस्तान युद्धाची सुरुवात झाली. एकोणीसशे सहासष्ट दक्षिण आफ्रिकेच्या पंतप्रधान हेनरिक व्हेरवोर्डची संसदेत हत्या झाली. एकोणीसशे त्र्याण्णव ज्येष्ठ कवी विंदा करंदीकर यांची कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या जनस्थान पुरस्कारासाठी निवड झाली. एकोणीसशे सत्त्याण्णव अमेरिकेच्या National Endowment for the Arts संस्थेची सरोदवादक अमजद अली खां यांना नॅशनल हेरिटेज फेलोशिप मिळाली. आज कोणाकोणाचा जन्म झालाय ते पाहूयात. एक सतराशे सहासष्ट इंग्लिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ जॉन डाल्टन. अठराशे एकोणनव्वद स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांचे वडील बंधू बॅरिस्टर शरदचंद्र बोस. एकोण अठराशे ब्याण्णव नोबेल पारितोषिक विजेते भौतिक शास्त्रज्ञ सर एडवर्ड ॲपल्टन यांचा जन्म आजचा. एकोणीसशे एक भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या स्त्री कलाकार कमलाबाई कामत तथा कमलाबाई रघुनाथ गोखले यांचा जन्म आजचा. एकोणीसशे एकवीस बारकोडचे संशोधक नॉर्मन जोसेफ वाउडलँड लँड यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे तेवीस युगोस्लाव्हियाचे राजा पीटर दुसरा यांचाही जन्म आजचा. एकोणीसशे एकोणतीस हिंदी चित्रपट निर्माते यश जोहर यांचा जन्म आजचा. एकोणीसशे सत्तावन्न पोर्तुगालचे पंतप्रधान जोशी सॉक्रेटिस. एकोणीसशे अडुसष्ट पाकिस्तानी फलंदाज सईद अनवर. एकोणीसशे एकाहत्तर भारतीय क्रिकेट खेळाडू देवांग गांधी. या सगळ्यांचा आजचा जन्मदिवस आहे. स्मरण दिन कोणाचा आहे पाहूयात. एकोणीसशे अडतीस नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच लेखक सली प्रुड प्रुडहॉम यांचा स्मरण दिन आहे. एकोणीसशे त्रेसष्ट कन्नड कवी व श्रेष्ठ भाषा संशोधक मंजेश्वर गोविंद पै यांचा आज स्मरण दिन आहे. एकोणीसशे बहात्तर जगप्रसिद्ध सरोदवादक व संगीतकार अल्लाउद्दीन खा यांचाही आजचा स्मरण दिन आहे. एकोणीसशे नव्वद इंग्लिश क्रिकेटपटू सर लिओनार्ड तथा लेन हटन यांचा स्मरण दिन आहे. दोन हजार सात साली इटालियन ऑपेरा गायक लुसियानो पॉवारटी यांचा आज स्मरण दिन आहे. आज ज्यांचा स्मरण दिन आहे त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. आज हरतालिका पूजन आहे आणि सगळ्यांनी छान छान पूजा क सगळ्याजणी करतीलच, पण आजच्या दिवशी जन्मना जन्मणाऱ्या सर्व शिशूंचे तसेच त्यांच्या मातापित्यांचे, घरच्यांचे मनापासून अभिनंद अभिनंदन. आणि आजचा भाग इथेच थांबवते. पुन्हा भेटू उद्याच्या भागात. धन्यवाद.